कालपासून नामदार vikhe Patil साहेबांची सूचना होती की साहेबांचा एकदा संपूर्ण हा घटनेचा कार्यक्रम एकदा झाला, चौदावा तेरावा किंवा उदक शांतीचा चौदावा दिवस झाला की आपण या राज्यामध्ये वेगवेगळ्या निवडणुका लागणार आहेत आणि जरी साहेबांची जरी घटना आज दुर्दैवी घडली असली, सामोरे जरी आपण जात असलो तरी देखील एक कुठेतरी त्या विचाराने आपल्याला सक्षमरित्या आपल्या सर्वांना पुढे जायचं आहे म्हणून आपण एक निर्धार मेळाव्याचं आयोजन करू. आणि कालपासून नामदार साहेबांनी पूर्ण वेळ त्यांनीच नाही तर सुजय दादा देखील तुम्हाला सांगतो काल मोठा राहुरीला एक मेळावा घेतला आणि त्याच्यातनं देखील एक निर्धार, विजयाचा निर्धार हा या राहुरी मतदारसंघामध्ये देण्याचा प्रयत्न त्यांनी काल केला. आज देखील सकाळी जर पाहिलं तर सकाळी तुम्हाला सांगतो सगळे लोक म्हणजे साडेआठ वाजता सुजय दादा तुम्हाला सांगतो आज सकाळी गोरानगरमध्ये दाखल झाले आणि साडेआठ वाजल्यापासून हे सगळे लोक आज तुम्हाला सांगतो पूर्ण वेळ फक्त आणि फक्त आपल्या या संपूर्ण परिसरामध्ये देण्याकरता आज त्यांनी पूर्ण वेळ दिलेला आहे. सकाळी देखील आज वांबोरी चाळ ही वर्षानुवर्ष कैलासवासी खासदार सन्मान्य बाळासाहेबजी vikhe Patil साहेबांच्या विचारातनं प्रेरणेतनं वांबोरी चाळ निर्माण झाली होती आणि मागच्या काळामध्ये आपण पाहिलं की त्याचे बरेच त्याची दुरुस्ती करणं अपेक्षित होतं आणि म्हणून जसं आदरणीय कैलासवासी कर्डिले साहेब यांचा देखील प्रयत्न होता की ते सातत्याने नामदार साहेबांचा पाठपुरावा त्यांचा सुरू होता की आपल्याला निधी टाकला पाहिजे, संपूर्ण वांबोरी चाळी जुनी झाली, त्याचे मोटर बदलणं असेल, ते दुरुस्ती करणं असेल, हे करणं गरजेचं आहे. आणि त्याच्याकरता मागच्या काही महिन्यांमध्ये साहेबांनी प्रयत्न केला आणि नामदार vikhe Patil साहेबांनी त्याला निधी उपलब्ध करून दिला. त्याचं देखील आज स्वप्नपूर्ती करण्याचं काम आज चितळकर साहेब आज सकाळी त्याचं भूमिपूजन नामदार vikhe Patil साहेबांच्या हस्ते झालं. तिथं देखील अक्षय दादांनी पहिल्या मनोगत व्यक्त केलं. मनोगतामध्ये त्यांनी सांगितलं की साहेबांनी पूर्ण जीवन या समाजातले वेगवेगळ्या घटकांकरता समर्पित केलं. राजकीय जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये ज्यावेळेस व्यक्ती काम करतो तर काम करत असताना याला फुल टाइम काम करावं लागतं आणि तशा प्रकारे संपूर्ण काम आदरणीय कर्डिले साहेबांनी या संपूर्ण मतदारसंघामध्ये केलं. आज नामदार साहेबांनी सकाळी सांगितलं सहा वेळा कर्डिले साहेब विधानसभेवरती निवडून आले, तर सहा वेळा जर निवडून आले तरी तुम्हाला सांगतो अनेक वेळेला वेगवेगळ्या मतदारसंघात निवडून आले. मतदारसंघ बदलला की साहेब कुठं दुसरीकडे जायचे, निवडून यायचे, असं अनेक वेळा घडलं. कारण की लोकांना जो जुना मतदारसंघ असेल तिथले नवीन मतदारसंघात लोक जुन्या माणसाला विचारायचे की हा माणूस कसा आहे, ते म्हणायचे काय नाही, डोळे झाकून मत द्या, तुम्हाला भ्रमनिराश होणार नाही, तुम्हाला माणूस कायम उपलब्ध राहील, प्रश्न कुठलाही असो कर्डिले साहेब तुम्हाला उपलब्ध राहणार आणि तुमच्या प्रश्नाला सोडवणूक करण्याचं काम कर्डिले साहेब करणार. आणि म्हणून तुमच्यासारख्या अनुभवी लोकांनी सातत्याने सांगत गेले म्हणून कर्डिले साहेब तुम्हाला सांगतो एकदा नाही, दोनदा नाही, तीन वेळा नाही, तर सहा वेळा या maharashtra च्या विधानसभेमध्ये सर्वसामान्य म्हणून कर्डिले साहेबांनी दिले सर्वसामान्य माणसाचं नेतृत्व या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये केलं. आणि म्हणून जेव्हा सर्वसामान्य माणसाचा व्यक्ती विधानसभेमध्ये जातो, काम करतो, खालपासून वरपर्यंत जातो, तर त्याला लोकांचे प्रश्न कळतात. आणि म्हणून लोकांचे प्रश्न कळाले म्हणून वांगुरी चाळीसारखा प्रश्न असेल किंवा आज आपण बुऱ्हाणनगरमध्ये जर आलो तर हे गाव महाराष्ट्राच्या राजकारणाच्या नकाशामध्ये आणण्याचं काम देखील कर्डिले साहेबांनी केलं. जिल्ह्याच्या राजकारणामध्ये कर्डिले साहेबांनी आणण्याचं काम केलं. म्हणून आपण पाहतो की आता इथं मागे एक पाण्याची टाकी, अशा अनेक पाण्याच्या टाक्या प्रत्येक गावोगाव निर्माण केल्या, प्रत्येक गाव खेड्यापर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम केलं. आणि या माध्यमातून हे सगळं काम फक्त पाण्याचंच नाही, वेगवेगळे वाडी वस्त्यावरती रस्ते असतील, कुठं स्मशानभूमी असतील, मतदारसंघामध्ये कुठेही मंदिराला सभामंडप असतात तर सभामंडप असेल, किंवा लांब कशाला आज ज्या मंगल कार्यालयामध्ये बुऱ्हाणनगरच्या ग्रामपंचायतीच्या मंगल कार्यालयामध्ये बसलो तो देखील निधी अडीच कोटी रुपये सुजयदादाकडनं डीपीडीसीतनं आदरणीय कर्डिले साहेबांनी घेतलेला होता. म्हणजे हे सगळं काम हे कशामुळे शक्य झालं की त्या माणसाला दूरदृष्टी होती, विजन होतं. आणि तशाच प्रकारचं विजन आता अक्षय दादा तुम्हाला देखील सांभाळायचं. आता कर्डिले साहेबांनी डांबरी काम केलं, आता तुम्हाला कॉन्क्रीटीकरण करायचं, लक्षात ठेवा. तुम्हाला त्या दृष्टिकोनातून आता पुढे जायचं. जसं मा जिजाऊ साहेबांच्या पोटामध्ये जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज होते, वाढत होते, त्यावेळेला त्यांनी देवी आई तुळजाभवानी मातेला साकडं घातलं की माझ्या पुत्र असा, माझ्या पोटी असा पुत्र जन्माला दे की तो आज स्वराज्य निर्माण करेल. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. आणि म्हणून शिवाजी महाराज निर्माण झाले, त्यांनी स्वराज्य निर्माण केलं. आणि आज कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर संभाजी महाराजांना सांगावं लागलं नाही की स्वराज्याचं रक्षण तुम्हाला करायचं. त्यांनी स्वतः ती रक्षणाची जबाबदारी घेतली आणि शेवटच्या श्वासापर्यंत या स्वराज्याचं रक्षण करण्याचं काम धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी केलेलं आहे. आणि मग ती देखील जबाबदारी आज छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं केलं तसं तुमच्या वडिलांचं नाव देखील शिवाजीराव होतं, तुम्ही लक्षात घ्या. आणि त्या विचाराला तुम्हाला काम करायचं, त्या विचाराला तुम्हाला प्रेरणा घ्यायची. आणि मग तुम्ही देखील आता हे सगळे जण लोक येतात, बोलतात, भावनिक होतात, तुम्ही पुत्र आहे, प्रत्येक जण व्यक्ती भावनिक होतो, पण भावनिक जरी आपण असलो तर आपल्यावरती या लाखो लोकांची जबाबदारी, आपल्या लाखो लोकांची जबाबदारी, विश्वासाला तुम्हाला पात्र राहायचंय. आणि म्हणून हे दुःख हे दुःख जरी आपलं असलं तर तुम्ही एकटे दुःखी नाही. तिथं तमाम लाखो जनता ह्या मतदारसंघामध्येच नाही तर नगर तालुका असेल, राहुरी असेल, नेवासा असेल, वेगवेगळ्या भागामध्ये आज लोक दुःखी आहेत. पण दुःखी जरी असले तरी ते तुम्हाला पाहताच आला नाही की अक्षय कर्डिले हा कोणाचा सुपुत्र आहे, तर शिवाजीराव कर्डिले यांचा सुपुत्र आहे. आणि तुमच्या नावात, वडिलांच्या नावात नाव जे होतं ते तुम्ही कदापि विसरता कामा नये. आणि अक्षयचा देखील आता तुम्हाला परवा काल राहुरीच्या सभेत देखील सांगितलं, अक्षयचा अर्थ काय, त्यामुळे तुम्ही त्या नावाप्रमाणे तुम्हाला सक्षम आहे. आता लोक काय मगाशी भामरे साहेब बोलले की अनुभवी, अहो ते सगळा अनुभव आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराजांना तयार माझीराव साहेबांनी केलं, तर संभाजीराजांना काय कोणी तयार केलं नव्हतं, ते सगळं पाहून शिकलेले होते. तसं हा सुद्धा आता गेल्या दहा बारा वर्षापासून सगळं पाहतोय, फिरतोय, सगळं करणार, सगळं होणार नाही. ही मोठी ताकद आज vikhe पाटील परिवाराची, आदरणीय नामदार पालकमंत्री साहेब असतील, आदरणीय सुजयदादा असतील, हे सगळे आज तुमच्या बरोबर आहे. आणि बरोबर आहे म्हणून तुम्हाला सांगतो, आता ते मंत्री आहेत, राज्यामध्ये निवडणुका लागल्या, ते कालपासून म्हणजे कालचा आजचा दिवस पूर्ण त्यांनी तुमच्या मागे दिलेला आहे. हे तुम्ही कदापि विसरणार नाही. कशा करता दिलेला आहे की तुम्हाला ताकद दिली पाहिजे, लोकांमध्ये संदेश केला पाहिजे की अक्षय कर्डिलेच्या मागे आम्ही आहोत. आणि त्यांनी इथंच नाही तर काल राहुरीत असेल, ज्या दिवशी साहेबांची दुर्दैवी घटना, त्या दिवशी देखील नामदार साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं. त्या दिवशी नामदार साहेब छत्रपती संभाजीनगरला मिटिंगला गेले होते, रात्रीच गेले होते. सकाळी नामदार साहेबांना समजल्याबरोबर नामदार साहेबांनी त्या मिटिंग आवरता घेतल्या, ताबडतोब अहिल्यानगरच्या दिशेने निघाले. सुजय दादा गोपाळा त्या महाराजांना सोडायला गेले आणि रात्री पहाटेच्या वेळेला मुंबईत होते. त्यांना सकाळी फोन केल्याबरोबर ताबडतोब तुम्हाला सांगतो, तो मनुष्य तीन तासामध्ये या ठिकाणी बुऱ्हाणनगरमध्ये या ठिकाणी इथं दाखल झाला होता. म्हणजे कशाचं आहे हे कुठेतरी तुमच्या परिवाराशी त्यांचं एक वेगळं नातं जोडले गेलं. राजकारणामध्ये अनेक लोक येत असतात, जात असतात, नाते जुळत असतात, पण वेगवेगळ्या पदाच्या निमित्ताने लोक लांब देखील जात असतात. पण ह्या सुजय दादा विषयीचं सांगायचं म्हटलं तर कर्डिले साहेबांच्या बाबतीमध्ये त्यांचं एक वेगळं मैत्रीचा जिव्हाळा, विश्वासाचा जिव्हाळा हा निर्माण झालेला होता आणि तो टिकून ठेवण्याचं काम हा तुम्हाला देखील करायचा. आणि म्हणून ही सगळी जनता तुमच्या मागे आहे. आज साहेब जरी नसले तर लोकांची उपस्थिती, नामदार साहेब असतील, सुजयदादा असतील, यांनी सांगितलं की आपल्याला अक्षय करता निर्धार मेळावा घ्यायचा आणि सगळी लोक हजारोच्या संख्येने आज कालपासून आपण पाहतो येत आहे. कशामुळे येत आहे? आज या लोकांचा आशीर्वाद आहे, आज हे लोक निश्चित रूपाने तुमच्या सर्वांच्या पाठीमागे आहे, म्हणून तुम्हाला देखील तितक्या सक्षमतेनं पुढे जायचं आहे. आणि म्हणून आजचा देखील मेळावा या भागामध्ये होतोय. आता आजपासून तुम्ही तुम्ही स्वतः जाहीर केले की आता आज आजची सभा झाली तर उद्यापासून तुम्ही सक्रिय व्हा, निश्चित रूपाने सक्रिय झालं पाहिजे, कारण लोकांचे प्रश्न असतात, लोकांच्या अडीअडचणी असतात, लोकांनाही वाटतं की आपण कोणाकडे जायचं, कशा पद्धतीने जायचं. म्हणून आज या सगळ्या लोकांवरती वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातली जबाबदारी आहे. पण तुम्ही या ठिकाणी सक्षमरित्या जर पुढे आले तर निश्चित रूपाने ही जनता देखील जसं आदरणीय कर्डिले साहेबांवरती प्रेम केलं त्याच्यापेक्षा जास्त प्रेम निश्चित रूपानं तुमच्यावरती करण्याचं काम करणार आहे. फक्त तुम्ही आता उद्यापासून एक आपलं संपूर्ण भागामध्ये जाणं, लोकांमध्ये जाणं, सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचणं, जसं साहेब जायचे, साहेबांना कुठेतरी दिवसभरात तीनशे किलोमीटर गाडी जर झालं नाही तर तुम्हाला सांगतो गाडी घराकडे घेत नव्हती, तेव्हा अजून पुढे चल, पुढं इकडं चल, पुढं त्या गावात चल, म्हणजे साहेबांना हा एक वेगळा छंद लोकांच्या बाबतीमध्ये लागला. आणि मग तुम्हाला देखील आता आदरणीय पाचपुते दादा तीच परिस्थिती होती, म्हणजे आजही तेवढे आदरणीय, पण आदरणीय साहेबांची घटना घडली तर त्या दिवशी सतरा तारखेला देखील पाचपुते साहेबांनी दोघंही त्यांचे चिरंजीव आमदार vikhe दादा असतील, दोघंही या ठिकाणी होते. दसऱ्या देखील दसऱ्या देवीच्या देखील त्या दिवशी होते आणि सहकार सभागृहाला देखील तुम्हाला सांगतो आपल्या शोकसभेच्या निमित्तानं देखील तो उपस्थित होतो. म्हणून आपण देखील हे सगळं जर पाहिलं तर साहेबांचं जीवनपट जर आपण पाहिला या मागच्या तीस पस्तीस वर्षातला तर सक्षमरित्या प्रत्येक भागामध्ये जाणं आणि तिथपर्यंत लोकांपर्यंत जाऊन आज प्रत्येक भागातले प्रश्न सोडवण्याकरता त्यांनी काम केले. आणि मग प्रश्न सोडवण्याकरता आज सगळी मान्यवर मंडळी, विशेषतः या ठिकाणची जनता ह्या तुमच्यावरती विश्वास ठेवून आहे. म्हणून तुम्ही आता पुढच्या काळामध्ये संकट येत असतात. कर्डिले साहेबांना काय संकट आलं नाही का ते काय रोज थोडी अशा गाडीच्यावर झालेले संकट त्यांना अनेक आले. vikhe पाटील परिवार सुद्धा बरेच झाले. आता सुजय दादा सुद्धा मागच्या वर्षभरापूर्वी आला, पण ते सुद्धा तुम्हाला सांगतो की मागं पुढे पाहिलं ते दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता घरातून बाहेर पडले. म्हणून आपल्याला देखील ही सगळी परिस्थितीची जाण ठेवायची आणि लोकांच्या प्रश्नाकरता जे साहेबांनी निर्माण केलं, या लोकांच्या मनामनामध्ये विश्वास निर्माण केलेला आहे, तोच विश्वास तुम्हाला पुढच्या काळामध्ये टिकून ठेवण्याचं काम देखील करायचं आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही चिंता ही मनाशी बाळगू नका. चिंता आता तुम्ही नाही तर बाकीच्यांनी करण्याची आवश्यकता आहे. एवढंच तुम्ही तुम्हाला सांगतो की मनामध्ये ठेवून काम करण्याचा प्रयत्न करा. आणि उद्यापासून मात्र तुमचं दिनचर्या ही साहेबांसारखं नाही तर साहेबांपेक्षा दोन पावलं पुढे कसं जाईल याच्यावरती तुम्ही काम करण्याचा प्रयत्न करा. कारण आता साहेबांचं शेवटी जर म्हटलं साठीच्या पुढे काय थोडा माणसाचा स्पीड कमी होतो. ऑपरेशन झाला आत्ता पण तरी थोडा स्पीड कमी होतो. त्यामुळे तुम्ही आता त्याच्यापेक्षा निम्म्या व्हाय, त्यामुळे तुमचा स्पीड आता तुमचे पावलं हे दोन पावलं त्यांच्या पुढे चालले पाहिजे आणि त्या पद्धतीने तुम्ही आता काम करण्याचा प्रयत्न हा उद्यापासून करा. संकट आज आहे, उद्या येणार आणि परवा त्याच्यापेक्षा जास्त येणार, पण त्याला कुठे येणार न डगमगता आपल्याला फक्त आणि फक्त या लोकांच्या मनामनामध्ये स्थान निर्माण करायचं. राजकीय खुर्च्या येत राहतील, जात राहतील. आजही सुजयदादाकडे जरी नसली तरी आज प्रत्येकाला वाटतं की सुजयदादा कोण आहे, मी नाही म्हणतो, कारण त्यांनी ते स्थान निर्माण केले. ते फिरतात जातात, निवडणूक आता त्यांची नाहीये, पण त्यांनी ते स्थान लोकांना सांगितलं की मी तुमच्या करता मी आहे तिथं, तुम्ही काळजी करू नका. मुंबईला जाणार तर आपला दोन दिवस तिथं बसणार, प्रत्येक त्यांचे कागद, काय काय लोक ते कागद घेतात पुन्हा करून ठेवून देतात, पण हे कागद तुम्हाला जे माणसं आहेत लगेच पाहिजे, लगेच मुंबईला, मंगळवारी गेले मुंबईला, साहेब तुम्हाला माहित नसेल, पण प्रत्येक कागद ना कागद या माणसाचा पाठपुरावा सुरू असतो. आम्हाला तिथून फोन येतो, कर्डिले साहेबांना तिथून फोन यायचा की हे काम मी आता करून घेतोय, तुम्ही त्याकडे कार्यक्रमाची भुरभुरी तयारी करा. हा असा माणूस. आणि म्हणून हे सगळं मार्गदर्शन अक्षय दादा हे तुम्हाला त्या पद्धतीने राहणार. आणि म्हणून हे सगळं तुम्हाला पुढच्या काळामध्ये करायचंय. लोकांचा विश्वास आहे आणि लोक त्यामध्ये विश्वास आहे म्हणून इथपर्यंत आहे, तुम्ही त्याची काळजी करू नका. फक्त उद्यापासून मात्र आपण साहेबांपेक्षा तुमची साहेबांची तीनशे व्हायची तर तुमची साडेतीनशे किलोमीटर रोज गाडी इकडे पुराणा सुद्धा आली नाही पाहिजे, एवढं लक्षामध्ये ठेवा.
हे सगळं काम करत आहे. दुःख आहे, जोपर्यंत तुम्ही हयात आहे तोपर्यंत दुःख राहणार आहे. हे दुःख कधी हे तुम्ही विसरू शकता, पण आज शेवटी हे दुःख साहेब काय असते, साहेब असते तर साहेबांनी काय केलं, साहेबांनी ते दुःख हे लोकांमध्ये वाटलं. तुम्ही सुद्धा दुःख तुमचं या लोकांमध्ये वाटा. हे लोक तुमचं दुःख घेण्याकरता बसलेले, याची देखील तुम्ही जाण ठेवा. म्हणून आजचा हा निर्धार मेळावा सुजयदादांच्या विचारातनं, आमदार vikhe पाटील साहेबांच्या विचारातनं, राहुरी असेल, आज पाथर्डी असेल किंवा आता पुराणनगरमध्ये या तालुक्याचा असेल, हा निर्धार मेळावा या दोघांची संकल्पना होती की आपल्याला करायचं, अक्षय दादाच्या पाठीमागे उभा राहायचंय. आज तुम्हाला पाठिंबा देण्याकरता या ठिकाणी vikhe दादा सुद्धा आले आहेत. म्हणून हे सगळं एक वेगळं वैभव हे साहेबांनी त्यांच्या कामातनं, त्यांच्या विचारातनं, त्यांच्या कष्टातनं निर्माण केलं होतं आणि ते टिकवण्याचं काम, ते पुढे घेऊन जाण्याचं काम तुम्हाला करण्याकरता आमच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय, जय शिवराय.